नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा. इथे एका बाउलमध्ये मी दोन वाटी साबुदाणे घेतलेत. दोन मोठ्या आकाराच्या वाट्या भरतील एवढे भिजून घेतलेले साबुदाणे आहेत. रात्रभर साबुदाणे पाण्यात भिजून घेतलेले आहेत आणि एवढ्या साबुदाण्यांमध्ये साधारण पंधरा ते सतरा वडे आपले बनतात. आता ज्या वाटीने साबुदाणे घेतले त्याच वाटीने पाव वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरमधून थोडेसे जाडसर असे फिरवून घेतले. तर हा शेंगदाण्याचा कूट इथे टाकून घेतला. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे सुद्धा याच्यात टाकून घेतले. हे उकडून घेतलेले बटाटे आहेत, ज्याचं साल काढून घेतलंय. बटाटे टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा. तर एक चमचा भरेल एवढा लिंबाचा रस आहे किंवा मग अर्धा लिंबू इथे पिळून घेतला तरी चालेल. तर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतला, त्यासोबतच एक चमचा साखर टाकून घेतली, छान गोड आंबट चव यावी यासाठी. आता एक चमचा याच्यात ठेचून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तर तीन चार हिरव्या मिरच्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या होत्या आणि त्याचा एक चमचा भरेल एवढं इथे मी हिरव्या मिरचीचा हा जो ठेचा आहे तो इथे टाकून घेतला. तर हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा मिरची किती तिखट आहे याच्यावरही तुम्ही मिरचीची क्वांटिटी ठरवू शकता. त्यासोबतच इथे तुम्ही जिरे वापरू शकता जर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर. त्यासोबत कढीपत्ता किंवा मग कोथिंबीर, काही जणांकडे कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला चालते तर ते इथे वापरले तरी चालेल. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान एकजीव करायचं. हे पहा, हातावरती असं याचा गोळा तयार व्हायला पाहिजे असं मिश्रण आपल्याला इथे वड्यांसाठी लागणार आहे. तर आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार आहे. आता याचे वडे थापून घेऊ. तर वडे थापण्यासाठी हाताला तेल लावून घेतलं. त्यानंतर एक छोटा गोळा घेतला, तो हातावरती आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने गोल बनवून घ्यायचा आणि मधोमध अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा. छान त्याला चपटा आकार आपल्याला द्यायचा आहे. काठसुद्धा तुम्ही त्याचे छान गोल करून घेऊ शकता. तर हे पहा, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असा वडा बनवायचा नाही, मध्यम आकाराचा असा हा वडा मी इथे बनवून घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे वडे इथे तयार करून घेते. तर जसं मी सांगितलं की एवढ्या पिठामध्ये म्हणजे दोन मोठी वाटी भिजवलेल्या साबुदाण्यांमध्ये जवळपास पंधरा ते सतरा वडे होतात, पण आपण किती मोठे किंवा छोटे वडे बनवतोय त्यावरती ही क्वांटिटी डिपेंड आहे.
तर अशा प्रकारे मी हे सगळे वडे इथे तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हे वडे दिसतायत. तर इथे आपले वडे बनवून झालेत, हे आपण आता तळून घेऊ. हे वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करायचं. त्यात आपण बनवलेले साबुदाणा वडे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे. आता तेलात वडे टाकल्यानंतर एक मिनिट आपल्याला वड्यांना अजिबात हात लावायचा नाहीये. तर हे एक मिनिट मध्यम ते मंद गॅसवरती छान तळून होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे छान पलटून घ्यायचे. तर असंच उलटून पालटून आपल्याला हे वडे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनटं हे वडे तळल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची, कारण आता वडे तर तळून झालेत पण वड्यांना रंग छान यावा ह्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती मिनिटभर फक्त हे वडे आलटून पालटून तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय तिथे हे वडे आपले तळून झालेले आहेत. किती छान रंग त्याला आलेला आहे, वडे छान टम्म असे फुगलेले आहेत. तर इथे आपले हे साबुदाणा वडे तळून झालेले आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटं लागतात. सुरुवातीला दोन तीन मिनिटं मंद गॅसवरती तळून घ्यायचे आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती एक मिनिटभर हे वडे तळून घ्यायचे. तर हे पहा वडे किती छान आता दिसतायत, रंग छान आलेला आहे, टम्म असे फुगलेले आहेत आणि शिवाय क्रिस्पीसुद्धा झालेत. तर अशा प्रकारे आपले हे साबुदाणा वडे इथे तयार झालेत. इथे मी दोन मोठी वाटी भरतील एवढे मक्याचे दाणे घेतलेत. आपण ज्याला स्वीटकॉर्न म्हणतो ते हे दाणे आहेत. आता हे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यासाठी इथे कढईमध्ये साधारण चार वाटी भरेल एवढं पाणी घेतलंय. पाणी गरम झालं की त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचंय. हे पहा पाणी आता व्यवस्थित उकळायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात हे मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. त्याआधी हे दाणे मी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर साधारण दहा ते बारा मिनिटं हाय फ्लेमवरती हे दाणे उकळून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवलं आणि दहा बारा मिनिटं हे मकईचे दाणे मी छान उकळून घेतले. तर हे पहा आता दाणे छान शिजलेले आहेत, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तुम्ही हवं तर असं थोडंसं चेक करून पाहू शकता. एक अल्टरनेट दोन तीन दाणे चेक करून बघायचे, म्हणजे छान शिजले असतील तर मग आता आपल्याला हे पाण्यातून काढून घ्यायचे. पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि हे दाणे एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता इथे हे मक्याचे शिजलेले दाणे आपण घेतलेत, त्यात काही मसाले टाकायचे आहेत. तर इथे अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं, पण मीठ आपण दाणे शिजताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकलं तरी चालेल.
त्यानंतर दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. दोन चमचे कोथिंबीर टाकायची आहे. आता याच्यात पाऊण चमचा ते एक चमचा मी चाट मसाला टाकून घेते. चाट मसाल्यासोबतच तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे टाकू शकता. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. कांदे टोमॅटोची क्वांटिटी ती सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता हे एकजीव झालं की ह्याच्यात एक मोठा चमचा भरेल एवढा लिंबाचा रस पिळून घ्यायचा किंवा साधारण अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झालं की पुन्हा हे चांगलं एकजीव करायचंय. तर हे पहा, हे सगळं आता इथे छान एकजीव झालंय. आता आपली ही जी मकईची भेळ म्हणजेच कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे. आता आपण ही सर्व करू. तर सर्व करण्यासाठी एका डिशमध्ये तीन चार चमचे ही कॉर्न भेळ घेतली. त्यावरती आपण आपल्या आवडीप्रमाणे काही जिन्नस टाकू शकतो. जसं मी इथे थोडेसे टोमॅटो टाकून घेतलेले आहेत, बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. ह्यासोबतच तुम्ही कैरीसुद्धा इथे कैरीचे कापसुद्धा टाकू शकतात. थोडासा कांदा टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी थोडासा चाट मसाला मी वरती भुरभुरून घेतला आहे आणि भरपूर अशी बारीक शेव जी असते, झिरो नंबरची शेव आपण म्हणतो, ती बारीक शेव मी भरपूर इथे वरती टाकून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने ही जी आपली कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे.
हा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलंय. हे बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आपला जो चहा पिण्याचा कप असतो त्या कपाचं मेजरमेंट मी इथे घेतलेलं आहे. तर इथे मी घेतलंय दोन कप बेसन पीठ आणि दोन कप बेसन पिठासाठी दोन चमचे मी इथे रवा घेतलेला आहे. त्याप्रमाणे दोन चमचे मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. ही आपली नॉर्मल साखर आहे, पिठी साखर मी इथे वापरलेली नाहीये. अगदी किंचितसं हिंग मी इथे टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. तर साधारण अर्धा चमचा एवढं मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला इथे हळद टाकायची आहे. तर हळद अगदी किंचित टाकायची, जास्त जर हळद टाकली तर मग ढोकळ्याचा रंग थोडासा लालसर होतो. आता हळद टाकल्यानंतर मी याच्यात एक कप दही टाकून घेतलंय. हे फ्रेश दही आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि हे व्यवस्थित एकजीव झालं की मग आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर इथे मी सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे. एक कप पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ढवळून याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. ह्याच्यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही, अगदी छान सॉफ्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदी थोडं थोडं पाणी टाकत जायचं, खूप जास्त पाणी एकत्र टाकायचं नाही, नाहीतर हे बॅटर पातळ होईल आणि जर बॅटर पातळ झालं तर मग आपला ढोकळा छान फुलणार नाही. तर अशा पद्धतीने हे बॅटर इथे तयार झालंय. आता याच्यात मी दोन चमचे तेल टाकून घेतलंय. आपलं साधं जे आपण एरवी रिफाईंड तेल वापरतो तेच तेल आहे.
हे तेल पण आपल्याला या मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. आता हे बॅटर आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. तर आता ढोकळा वाफवण्यासाठी मी गॅसवरती एक भांड ठेवलंय आणि त्याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. सोबतच अशी जाळी ठेवून घेतलीये. तर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर ते वापरा किंवा मग आपल्या साध्या कढईत हा ढोकळा वाफवला तरी चालेल. त्यानंतर हा ढोकळा बनवण्यासाठी मी कुकरचं भांड वापरलंय. तर ह्याप्रमाणे भांड्याला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. तर ह्याप्रमाणे मी या भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेते. तुम्ही कुकरच्या भांड्याऐवजी ताटात किंवा एखाद्या थाळीमध्ये सुद्धा हा ढोकळा तयार करू शकता किंवा मग डायरेक्ट इडली पात्रात, इडलीच्या भांड्यातही हा ढोकळा आपण इडली सारखा तयार करू शकतो. तर आता भांड्याला तेल लावून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकताय ही कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटर अगदी असंच पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळ नको किंवा घट्ट नको. तर आता हे बॅटर इथे तयार आहे. आता या बॅटरमध्ये मी इनो टाकून घेते. तर इथे मी इनोचं हे पूर्ण पॅकेट वापरलेलं आहे, जे एक दहा रुपयाचे जे पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट मी इथे वापरलेलं आहे. आणि चमच्याचा अंदाज दिला तर आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो एक चमचाभर एवढं हे इनो आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय जेणेकरून हे इनो ऍक्टिव्हेट होईल. आता इनो टाकल्यानंतरची ही जी पुढची प्रोसेस आहे ती आपल्याला खूप फास्ट करायला लागते. इनो टाकल्यानंतर हे इनो ह्या मिश्रणात अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, लवकर मिक्स करायचं, नाहीतर मग हे इनोचा जो इफेक्ट असतो तो कमी व्हायला लागतो. तर ह्याप्रमाणे मी हे इनो या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बॅटर शक्यतो एकाच दिशेने फेटायचं. जेव्हाही आपण मिक्स करतो किंवा हे बॅटर फेटत असतो तेव्हा ते एकाच दिशेने फेटायचं असतं. तर आता हे बॅटर मी तेल लावून घेतलेल्या डब्यात ट्रान्सफर करून घेतलंय, काढून घेतलंय. आता हा डबा आपण या स्टीमरमध्ये ठेवायचा आहे. जे आपण पाणी उकळायला ठेवलं होतं त्याच्यात मी हा डबा ठेवून घेतलाय आणि वरून ह्या कुकरचं किंवा या स्टीमरचं झाकण बंद करून दिलंय. आणि आता जवळपास वीस मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आता हा ढोकळा आपला तयार होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठीचा तडका बघू. तर इथे मी एका भांड्यात थोडंसं तेल घेतलेलं आहे, साधारण दोन ते तीन चमचे पोहे खाण्याचे एवढे हे तेल आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की मग त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत आणि तीन चार हिरव्या मिरच्या याप्रमाणे उभ्या अशा चिरून मी ह्याच्यात टाकून घेतलेल्या आहेत.
आता हे सगळं आपल्याला या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि छान तळून घ्यायचंय. पुन्हा मी या तडक्यात थोडासा हिंग टाकून घेतलाय. हिंगाची चव खूप छान लागते. अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकल्यानंतर ह्याच्यात दोन चमचे किंवा आपल्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड हवाय त्यानुसार साखर टाकून घ्यायची. आपण आधी पण बॅटरमध्ये साखर टाकलेली आहे, त्या अंदाजाने इथे आपण ही साखर टाकून घ्यायची. तर मी इथे ही दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे आणि ही साखर आपल्याला पाण्यात विरघळून घ्यायची आणि हे पाणी थोडंसं उकळून घ्यायचं आहे. तर आता वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपला ढोकळा पण इथे तयार झालेला आहे. हा तुम्हाला मी काढून दाखवते. तर डबा आधी थोडासा गार होऊ द्यायचा, अगदी पूर्ण गार नाही पण थोडा कोमट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतरच हा ढोकळा आपण बाहेर काढायचा. हे पहा, तुम्ही बघू शकता इथे हा ढोकळा अगदी छान असा निघालेला आहे. आता मी तुम्हाला ढोकळा कट करून दाखवते. तर आपल्याला पाहिजे त्या आकारात छोटा किंवा मोठा आपण हा ढोकळा कट करू शकतो. अतिशय सुंदर सॉफ्ट स्पंजी आणि अगदी फुगलेला असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आणि तुम्ही हा ढोकळा पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही हा अजिबात बिघडणार नाही. जे माप किंवा जे मेजरमेंट मी इथे सांगितलेलं आहे त्याच मापाने जर तुम्ही हा ढोकळा बनवला तर अतिशय छान तुमचा हा ढोकळा तयार होईल. आता हा ढोकळा मी इथे कट करून घेतला आहे आणि त्याच्यावरती आपण जे फोडणीचं पाणी बनवून घेतलेलं आहे, म्हणजे जो तडका बनवून घेतलेला आहे तो मी या ढोकळ्यावरती इथे टाकून घेतलेला आहे. खूप छान सुंदर असा हा ढोकळा इथे तयार झाला आहे. मी तुम्हाला दाखवते, अतिशय स्पंजी आणि खूप छान फुगलेला असा हा ढोकळा आहे.
हा सांजा बनवण्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. त्यात दोन छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं.
हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाही आहे. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला मिळतो. तर इथे मी हे एक वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाही आहे. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे. आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे तीन वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या तीन पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो. हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा सकाळी सकाळी खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा. हा डोसा बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक कप नाचणीचं पीठ घेतलं. घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही इथे सेट करू शकतात. मेजरिंग कपने एक कप नाचणीचं पीठ घेतलं, त्यात अर्धा कप तांदळाची पिठी टाकून घेतली. तांदळाच्या पिठीमुळे नाचणीच्या पिठाची जी टेस्ट आहे ती बॅलन्स होते. आणि त्यासोबतच पाव कप इथे मी रवा टाकून घेतला आहे. रव्यामुळे आपला डोसा छान कुरकुरीत असा होतो. आता चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे. तर हे सगळं मी एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकायचं. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी टाकलं. हे एकजीव करून घ्यायचं. पुन्हा आवश्यकता वाटेल तसं पाणी टाकत जायचं. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत मी हे जर चमच्यात घेतलं तर हे मिश्रण अगदी पातळ असं असायला पाहिजे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. हे दहा मिनिटं झाकून ठेवू.
आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं डोस्याचं जे पीठ आहे अगदी परफेक्ट असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता डोसा बनवण्यासाठी मी इथे लोखंडी तव्याचा वापर करते. कांद्याच्या साहाय्याने तव्याला तेल लावून घेतलं. तवा अगदी हलका गरम आहे, खूप जास्त गरम केलेला नाहीये. तव्याला तेल लावून झालं की त्यावरती दोन चमचे डोस्यांचं मिश्रण टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा लावून घ्यायचा आहे. वरून पुन्हा एक दोन चमचे तेल टाकायचं आणि हा जो डोसा आहे हा आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर आता मध्यम गॅसवरती मी हा डोसा छान भाजून घेते. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने गॅसची फ्लेम या डोस्याच्या सगळ्या बाजूला लागली पाहिजे. अशा पद्धतीने हा तवा थोडासा सरकवत जायचा आणि हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर डोसा भाजून झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला तुम्ही हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजू शकतात, पण तशी काही आवश्यकता पडत नाही. एका बाजूने भाजला तरी पुरे होतो. जर डोसा गरम गरम खाणार असाल तर असा छान क्रिस्पी डोसा इथे तयार आहे. आणि हा डोसा जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देणार असाल तर डोसा लावल्यानंतर हाय फ्लेमवरती फक्त एक ते दोन मिनिट हा डोसा भाजून घ्यायचा. खूप जास्त वेळ भाजायचा नाही, नाहीतर मग थोड्या वेळाने डोसा कडक होतो. तसंच जर मुलांच्या डब्यासाठी हा डोसा देणार असाल तर शक्यतो जाड डोसा बनवा, म्हणजे तो छान सॉफ्ट राहतो आणि मध्यम गॅसवरती भाजून घ्या. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी हा दुसरा डोसा सुद्धा लावून दाखवते आणि अशा प्रकारे आपला हा नाचणीचा कुरकुरीत असा डोसा इथे तयार झालाय.
झालेला आहे. दुसरा डोसा लावून. त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की याच्यात बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेतला आणि त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून ह्याच्यात टाकून घेतला. आता कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तिखटाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सगळं परतून झालं की त्यात उकडून घेतलेले बटाटे टाकायचे आणि हे बटाटे ह्या पद्धतीने चांगले कुस्करून घ्यायचे. तर हे पहा, बटाटे इथे टाकून झालेले आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि दोन तीन मिनिटं ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आता आपण बॅटर बनवून घेऊ. इथे एका भांड्यात एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात पाव चमचा हळद टाकून घेतली, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, असं अगदी चांगलं फेटून घ्यायचं.
बॅटर फेटून झाल्यानंतर इथे मी काही ब्रेडचे स्लाइसेस घेतले आणि त्याचे जे काट आहेत ते काढून घेतले. हे काट नाही काढले तरी सुद्धा चालेल. आणि त्रिकोणी आकारात हे ब्रेड मी कट करून घेतले. आता आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती ह्या ब्रेडच्या एका भागावर टाकायची आणि त्यावरती ब्रेडचा दुसरा भाग अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला या बेसन पिठामध्ये चांगलं बुडवून घ्यायचं आहे. आपण बटाटा भजी कशी तळतो तशा पद्धतीने आपल्याला हे आता तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. जेव्हा आपण हे जे पॅटीस आहे किंवा हा जो पकोडा आहे हा तेलात टाकू, तेल कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हा जो पकोडा आहे हा चांगला तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे आपले ब्रेड पकोडे म्हणा किंवा पाववडा म्हणा किंवा मग याला ब्रेड पॅटीसही म्हणू शकतात, हे तयार झाले. इथे मी एक वाटी भात घेतलेला आहे, शिजवून घेतलेला जो आपला साधा पांढरा भात असतो तो मी इथे वापरला आहे. आता हा भात आपल्याला ह्या पद्धतीने थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने भात व्यवस्थित कुस्करून झाला की मग त्यात आपल्याला उकडून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. तर इथे मी दोन तीन उकडलेले बटाटे साल काढून ह्या पद्धतीने किसून टाकून घेतले. आता याच्यात आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे टाकणार आहोत थोडीशी आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बारीक चिरून घेतलेले गाजर, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. अर्धा ते एक चमचा मी इथे जिरं टाकून घेतलंय. त्यासोबतच एक ते दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे. आता पाव चमचा मी याच्यात लाल तिखट टाकून घेतलंय किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे. एक ते दोन चमचे आपल्याला याच्यात ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे. ब्रेड क्रम्स जर आपल्याकडे अवेलेबल नसतील तर ते स्किप केले तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. हे एकजीव झालं की आपल्याला याचा छान डो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे जे सगळं मिश्रण आहे हे आता छान एकजीव झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवू. त्यानंतर एका भांड्यात दोन तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकून त्याची घट्टसर पेस्ट बनवून घेतली. पेस्ट आता इथे तयार झाली आहे. आता जे आपण कटलेटसाठी तयार करून घेतलेलं मिश्रण होतं त्यातला एक छोटासा गोळा घेतला. त्याआधी हाताला पाणी लावून घ्यायचंय. या गोळ्याला आपल्याला छान कटलेटचा आकार द्यायचा आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही हा गोलाकार सुद्धा ठेवू शकता. मी इथे थोडंसं याला हार्ट शेप किंवा ज्याला आपण बदामाचा आकार म्हणतो तसा आकार दिलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे जे एक कटलेट आहे ते इथे तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे कटलेट तयार करून घेतले. आता आपण तयार करून घेतलेलं कटलेट किंवा टिक्की कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये बुडवायची आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला ही थोडीशी घोळून घ्यायची आहे. ब्रेड क्रम्स जर अवेलेबल नसतील तर आपण इथे शेवया भाजून घेऊन त्याचा चुरासुद्धा वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या कटलेट आहेत हे इथे तयार झालेले आहेत. आता हे आपण फ्राय करून घेऊ. तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण मी हे शॅलो फ्राय करून घेते. हे कटलेट फ्राय करण्यासाठी तवा गरम करायला ठेवला, त्यावरती दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. त्यानंतर तव्यावर मावतील एवढे कटलेट ठेवायचे. गॅसची फ्लेम लो करायची किंवा मीडियम करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट छान फ्राय करून घ्यायचे. आवश्यकतेनुसार तुम्ही पुन्हा याच्यावरती थोडंसं तेल टाकू शकता किंवा डीप फ्राय केले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटं मी हे कटलेट छान फ्राय करून घेतले आणि अशा प्रकारे आपले क्रिस्पी कटलेट इथे तयार झाले.